जय.
तर दोघाचा समस्पालन, तर दोघाचा समस्पालन माझा मल्हारी नंदन आहे.
हो.
अरे सुखी ठेव या गावच्या लोकाला, हेच खंडेरायाला माझे वंदन आहे.
हा.
या गावचा जिव्हाळा,
हो.
या गावचा जिव्हाळा गावाचा जूट पाहिजे. फाकेल नाही. या गावचा जिव्हाळा गावाचा जूट पाहिजे. असा नंगर करण्यासाठी पहिल्या जन्माचं डिपॉझिट पाहिजे. बोला
मार्तंड महाराज की जय.
हे जर डिपॉझिट असतं भाऊ,
तर सगळं गाडं पद्धतशीर आहे.
आहे की नाही?
खरी गोष्ट आहे. खरंच बोलतात तुम्ही.
नाही तर?
नाही, नाही तर गेली गोट वाया.
तुम्ही प्या न मले द्या न किलोच काळ्या आहे की नाही?
लोटून द्या.
हे पिढी गेल्यावर ना खंडोबा अशात आहे.
हो.
ना खंडोबा अशात आहे, ना तो तशात आहे. अन बरोबर भक्ती केली खंडोबाची, असं समजून चला तुमच्याच हृदयात
हाय. मार्तंड महाराज की जय.
अरे, तुला करायचं काय तुझ्या इमानान कर.
तुला करायचं ते काय तुझ्या इमानान कर.
अहो भला किंवा बुरा लोक म्हणती मेल्यावर, म्हणती मेल्यावर. अहो भला किंवा बुरा लोक म्हणती मेल्यावर, ते म्हणती मेल्यावर.
भला किंवा बुरा लोक म्हणती मेल्यावर, लोक म्हणती मेल्यावर. अन भला किंवा बुरा लोक म्हणती मेल्यावर, लोक म्हणती मेल्यावर.
म्या लय लोक पाहिले भाऊ, आवस भाचे मावस भाऊ.
हा.
पण असे नाहीच पाहिले.
उभं करा ना त्याले एक बार.
दोघं जण उभे राहा. रा रा रा. प्रल्हाद आबा आणि त्याचे मावस भाऊ बोले बुवा, असे मावस भाऊ नाही होणार. तुमचंच नाव निघीन याच्यात. चांगलं केलं तर
चांगलंच निघते.
आणि वाईट केलं तर
तरी काही ना काही निघतेच.
बरा होता त्याच्यासारखा नव्हता.
हा, नव्हताच. खरी गोष्ट आहे.
अहो भला किंवा बुरा लोक म्हणती मेल्यावर, म्हणती मेल्यावर. अहो भला किंवा बुरा लोक म्हणती मेल्यावर रे, म्हणती मेल्यावर.
तुला करायचं हे काय तुझ्या इमानानं कर. अन भला किंवा बुरा लोक म्हणती मेल्यावर, लोक म्हणती मेल्यावर. भला किंवा बुरा लोक म्हणती मेल्यावर, लोक म्हणती मेल्यावर.
हे बोट एवढंसं आहे.
हा.
पण हे इतकं जाली आहे.
हे खरी गोष्ट आहे. तुमच्यासारखं.
चुन्याच्या डब्बीत
बोटच पाहिजे.
संबंधात कानात नाकात सोपं नाही बोट.
बोट. बोट. बोट. तुमची काय हाय गोट. खरी गोष्ट आहे.
गोट. अहो भला किंवा बुरा लोक म्हणती मेल्यावर रे, म्हणती मेल्यावर.
अहो भला किंवा बुरा लोक म्हणती मेल्यावर, लोक म्हणती मेल्यावर. अन भला किंवा बुरा लोक म्हणती मेल्यावर, लोक म्हणती मेल्यावर.
देवाची यात्रा भरते संताची पुण्यतिथी.
देवाची यात्रा भरते संताची पुण्यतिथी.
देवाची यात्रा आणि संताची
पुण्यतिथी.
बोळे बुवाची दिनकर बुवाची
तेरवी. 11वं.
नाही, काहीच नाही. 30,000 रुपये देऊन दे, आमच्याजवळ काहीच नाही. देवाची यात्रा भरते संताची पुण्यतिथी.
देवाची यात्रा भरते संताची पुण्यतिथी.
काय प्रगटी न होते लागो वीराची जयंती.
प्रगटी न होते लागो वीराची जयंती. काय प्रगटी न होते लागो वीराची जयंती.
पोटी आले गेले मोत्यात, डोळे आज बंद, डोळे आज बंद.
अन
भला किंवा बुरा लोक म्हणती मेल्यावर, लोक म्हणती मेल्यावर. भला किंवा बुरा लोक म्हणती मेल्यावर, लोक म्हणती मेल्यावर.
अहो जग हे साध भोळ हे लावून.
जग हे साध भोळ घे लावून या डोळ.
जग हे साध भोळ हे लावून या डोळ.
हो, जग हे साध भोळ हे लावून या डोळ.
सर्वांनी उभं राहावा लागत देवा पुढं.
सर्वांनी उभं राहावा लागते देवा पुढं. सर्वांनी उभं राहा लागते देवा पुढं.
हो, लय असतील मिसळले आटणारे, पण सगळे कुठे जायला लागते उभं?
तटीच हनुमंताच्या मंदिराजवळ.
हा.
खरी गोष्ट आहे.
सर्वांनी उभं राहावा लागत देवा पुढं.
सर्वांनी उभं राहावा लागत देवा पुढं.
सर्वांनी उभं राहावा लागते देवा पुढं.
भल्या भल्याचे उलटे झोपले महाले पाहिल्यावर.
कोणाले?
काही गेले असे.
कोणाले पाहिल्यावर उडते झोप? यमाले.
भल्या भल्याचे उडते झोप यमाले पाहिल्यावर. भला किंवा बुरा लोक म्हणती मेल्यावर, लोक म्हणती मेल्यावर. भला किंवा बुरा लोक म्हणती मेल्यावर, लोक म्हणती मेल्यावर.
तू रे सहदेवा हे ध्यानी जरा ठेवा.
तू ही सहदेवा हे ध्यानी जरा ठेवा. हो, तू ही सहदेवा
हे ध्यानी जरा ठेवा.
अहो जीवन रंजन.
जीवन रंजला गांजल्याच्या ध्यानी थोर लावा. जीवन रंजला गांजल्याच्या ध्यानी थोर लावा.
अरे जीवन रंजला गांजल्याच्या ध्यानी थोर लावा.
असती गाई गुरे दादा तुझ्या मळ्यावर.
तुझ्या मळ्यावर.
असती गाई गुरे दादा तुझ्या मळ्यावर. भला किंवा बुरा लोक म्हणती मेल्यावर, लोक म्हणती मेल्यावर. भला किंवा बुरा लोक म्हणती मेल्यावर, लोक म्हणती मेल्यावर. तुला करायचं
तुझ्या इमानानं कर, इमानानं कर.
अरे भला किंवा बुरा लोक म्हणती मेल्यावर, लोक.
यानंतर वाघे मंडळ खेरडा.
भला किंवा बुरा लोक म्हणती मेल्यावर, लोक म्हणती मेल्यावर. हो.
गोपाल भाऊ बोरसे यांच्याकडून 100 रुपये बक्षीस.
या आकाश.
प्रज्योत बोरसे यांच्याकडून 50 रुपये बक्षीस. वाघे मंडळ जानोरी यांच्याकडून 100 रुपये.